बाय करू का?
सगळं सगळं दिसली बाबा. अगं कुठं घेऊन चालली बाईक? नाव बिव तरी घे.
काम कामात आहे मी. फोन ही दोन दोन काम.
बरोबर असू दे, चला.
वाहिलेलं. हा, सुट्टे नाणं ठेवा त्याच्यावर आणि त्याची गाठण मारा, पुरसुंडी करा.
थोडंच ठेवतो आम्ही.
हा, ते देवाच्या पायावर माणसं काय वस्तू राहू.
अहो तुमची पोरगी तुमच्या सासूबाईंनी घेतली या, कळलं का?
चावी कुठे हो गाडीची? अस्मिता, चावी दे ग.
ती काय आहे?
चावी. आता ते जागरण गोंधळ वस्तू राहू त्याची.
पया पहिल्यांदाच बघितली हा.
हा, चांगला सांभाळ
सोळाव्याची पूजा चालली बरं का. तुम्हाला काय कार्यक्रम चाललाय?
हा, तो ते सोडू नका.
पॅक बांध अश्विनी. अश्विनीला काम दिलंय ते आमचं.
कॅमेरामॅन चुकीचा आहे. ही असला कॅमेरामॅन किती हलवतोय फोन.
अगं असू दे ग. ए चल तिकडे चल, ए चल लवकर. मम्मी कुठे गेली तुझी?
झालं असं ना, जावा की संपली पूजा. जेव्हाच तर थांबायचंच आहे बाई तुम्हाला.
रुचकी कुठली.
हॅलो.
लांबनच लांबन गार वाटतंय.
तुमच्यापाशी दोरा.
सकाळ धरणं स्वयंपाक केला का नाही?
सरबत हिच्या हातात आणि आपल्याला गार वाटतंय.
अहो मी माझा मीच करून घेतला.
अहो आता शेळ्यांना खायला टाकलं, पाणी दावलं.
तुम्ही मला नाही वाटत तुमच्या तोंडावनं.
स्वच्छता सांगावं, शेळ्यांचं झाडून काढलं का नाही?
शेजवार बसल्यात कशा.
ठीक आहे, ही माझी जाव आहे.
ती कसं करतात शेजवार सासा येड्या केल्या का नाही?
मलाच म्हणते ती गोष्ट व्हिडिओ कर, मलाच म्हणते.
मला सारखं टोमणं म्हणतात बघ कस काय शेजवार सासा येड्या केल्या त्या.
खरंच शासायला गेलं. मग काय वाईट झालं का?
अशी सगळी बसल्यात. बापू काय मग बरं आहे का तुमचं?
बापूंचं लय तुझ्या लाडाखाली भारी चाललं.
सोळाव्याला आल्यात बाया बापू. बापू लाजला आमचं. हो का आमच्या सासूबाई, सासूबाईंचं तर काय ध्यानच नाही.
आय अगं रेशमा काय म्हणते?
अहो सासूबाई इकडे बघा. हो सासूबाईने तर बाय बाय केलं.
सासूबाई बाय बाय करते लावलं. अगं तुझ्या.